पारे को दे दा है मरे या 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 কৰো নাচলা নাছিল

त्रेवीस तारीख रातचे सवा एक वर की एक कस्तुरे आणि त्यांना आधार कोण ना त्यांचे तेवीस तारखे रातचे अंदाजे एक एक सुमार अकस्मात बुज लागून त्यांचे घर बारीक घर असले त्यांचे ते सगळे कपडे धरून सगळे जळून गेले असा आणि म्हाकाय मला हाय विजीट दिले आणि तसेच सराक सरक कळले सर आणि आम्ही येऊन विजीट करून ते पहिला त्यांचे सगळे गेले म्हणजे कपडे सुद्धा नसले त्यांचे आणि त्यांचे जे खाऊ तांदूळ बी असले ते सगळे गेल्ले त्या लागून सरांनी हे केले की उलयलो उलय त्यांचेकडे आणि वेळपाक मेन म्हणजे हा सगळ्या पहिली देव वेळपास देटा या इनॉग्रेशन वेळीपांत वेळीप किया त्याची ही जमीन असल्या कारण तेने आमका सांगना फुडे त्या तशीच म्हणताच बांधून दियात ह्या आमचे आमच्या मध्ये आमचे आमदार त्याचा मिनिस्टर माननीय श्री सुभाष फळदेसई तसेच आमचे माजी आमदार आणि एस टी कॉर्मचे अध्यक्ष माननीय श्री वासुदेव गावकर माझे चेअरपर्सन संदीक्षा गडकर तसंच आमचं वेळीप शिशिकांत वेळीप पंच वांगडी आणि ते आमचे म्हणजे जे जे नुकसान झालं कस्तुरे गावकर आणि ते, गाव ते, ते, ते चली मस्त की हे फर्स्ट टाइम आणि बारां तेरा किती तरी असे कोणी आधारान त्यां हे त्यांची सां खूप बारीक असली सुट्टांची तरी हे मेळे घालून करून दिले ते पण आता ब्लास्ट झाला तो गॅस सराच्या मॅडमीन हाडून दिल्ली त्यांची परिस्थिती बरी बिघट असा पण ह्या आमचे श्रमधाम सरान म्हटलं की श्रमधामचे ते करून देतलं आणि खर्च असा तो सगळं सर मध्ये असं आमचे कार्यकर्ते हे काम करपा करतान हा त्यांर करू म्हणटा कित्याक हे काम करपा बेस्ट जायना लेबर घेतले जाल्यार खर्च खूब येता हे सराचे उरल्या हे सगळे कार्यकर्ते आसा ते काम करपा खातीर सगळ्यांचे स्वागत हांव सराला लागे मागता आणि आम्ही पंचायतीन हांव तुमकां आनी एक सांगा सोदता की आमचे पंचायत मंडळ बरे असा आम्ही असे असे म्हले की घातले काल मिटिंगे चला जाता, ते चल आमचे खेळ जाता फायनॅन्शल असिस्टंटांच्या आम्ही दहा हजार दिवपाचे केल्या त्यांना ते हांव पंचांची देव बरं करू कित्याक असले कामात केन हेल्प सर जसो करता सर खंय खू केलं जाय जाल्यार सगळ्यां हेल्प करता तसंच आम्ही कित्याक एक जात तसो हेल्प केल्लो असा हांव सरा वागता की फुडें हे फुटेची वाच बस बा दोन उतर सांग नमस्कार आज जे अकस्मात जे एक हे जाऊन त्यांचे घर लासून गेले उजू लागलो पण ते घरची पुनर्बांधणी मध्ये उपस्थित असत गोवा राज्याचे सोशल वेलफेअर मिनिस्टर सुभाष फळदेसाय भाटी पंचायतीचं सरपंच चंद्रकांत गावकर आमचं या जमनीचा मालक बाबू शशिकांत वेळी आमचे चॅरपर्सन संगीता गडकर बाकीचे सगळे पंचायतीचे मेंबर उपस्थित असले आमचे मिडिया आणि आमचे कार्यकर्ते बंधू बंधू भगिनी सगळे आमची महिला खास करून उपस्थित असतात आणि तीन महिला ते सपोर्ट करून एक अकस्मात ही घटना घडली आणि घटना गट, घडल्यानंतर मग दिसता खूप वर्ष झाली त्यांची आई असली ती अशीच कोण आदर नाश्लो आणि ती आज ना त्यानंतर त्यांची बाकीची चेडं असतं भी असतात त्यांची परिस्थिती अशीच कोणाचा सपोर्ट ना खूप वर्ष झाली ती हंगा राततात आणि अशा वेळात एक बरे डिसिजन घेतले आमच्या मिनिस्टरांनी जातीच्या सगळ्यांनी की जे घर उदवस्त घर परत ताबडतोब बालून देऊ पाहिजे की जागा अजून मग दिसतो पाऊस लागे पावला एक वगैरे एक महिना비दर पाऊस लागतो न त्याच्या पहिले तो रोकडेस हे घराचे बांधकाम करू पाहिजे केलं असतं त्याबद्दलအောင် मिनिस्टर असो जो बाकीचे सगळ्याचे विनंदन करता आणि एक जेणे काम असो प्रमदानन कृपाجي ठरवलं प्रत्येका कोण शक्ती तो हेल्प कर बघा आधार दे रूपाजोर ते आम्ही करपाज फायनॅन्शियल म्हणून करपाचें हांव करतालो की, की म्हजो एक थोडंबर कॅश हो ते थोडे एक धा पंदरा पोती सिमेंट या काम दिवपाची म्हाजी तयारी आसा आनी निश्चितपणे हे काम जाता तितलं आम्ही सगळ्यांनी एक हेल्प करून सपोर्ट करून आधार करून हे काम मग दिसता ओके एक धा पंदरा दीस भितर उभे जातले सगळ्यांचे सगळ्यां जे सगळे एकसंग राहले जर खंचे काम आम्हाला कठीण ना तो आज बर एक बरं दिसतं की आम्ही सगळे एकसंग जाऊन हे एक काम घडवून हाडप जे बांधकामाचे काम पुढे व्हाप जमलेले असा निश्चितपणे अवघ्या थोडा टाईम भीतर हे काम पूर्ण जातले धन्यवाद नमस्कार हा सगळ्यांक यकार देत सगळ्यांनी नाव घेतलेले असं वासनीभाऊ बांधगावकरांचा शिशिकांत वेळीप जमनीचा मालक आता तसेच सरपंच बाब चंद्रकांत संदीक्षा गडकर चरपर्सन सांगे नगरपालिकेच तसेच आमचे पंचायत मेंबर्स या वार्डच्या अश्विनी आणि विरेश आणि आमचे डेप्टी सरपंच तेहांका हांगा उपस्थित असलेले सगळे आमचे कार्यकर्ते इंजिनियर खास मुद्दाम आयलो हांगा पंचायतीचो जरी हे सरकारी काम ना झाले आणि आज मेजरमेंट कार्ड गुणेश बाब स्टीफन हांगा उपस्थित असले सगळे आमचे कार्यकर्ते प्रेस आ, एक नॅचरल कलामिटी डिझास्टर म्हणजेच या फॅमिलीक भोगपाक पडले घर त्यांचे वास्तविक किती वर्षात झाले नसले काय काय का, लोकांनी मुखार सोडून त्यांना एक टेम्पररी स्ट्रक्चर करून दिल्लो मेडीचे आणि हे सगळे वॉलंटाय म्हणजे ख चुटा आणि बाकीच्यो कापोती आणि हे सगळे लावून घर त्यांनी केले आणि के बारीकशी किट पडली आणि संपूर्ण संस्कार उद्व्वस झालं तरी बरे ती अशे किती जात म्हणून ती शेजाऱ्यागेर अशे आमचे कृष्णा भंडारी हा त्यांचे न्हिदपाक रातचे थी ती सेफ झाली आणि अकस्मात रात्री एक दोनाक घरात उजा पेट्टा आणि घरातलो जो सिलिंडर दोन आशिल्ले एक सिलिंडरचं भरलेलो असा तो स्फोट जाता आणि संपूर्ण वाड हादरता आणि सगळे लोक धावून येतात पळतात एक घरात भीत एक त्यांचा पेपर उरलोना कसलेचं आधार कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा कसल्याच प्रकारचे डॉक्युमेंट उरनासताना सगळे खाज झाले जे किती त्यांचे आलमारी असलेले कपडे असलेले किंवा बाकीचे सगळे उद्ध्वस्त झाले रांधची आयदना धरून सगळी म्हणजे काबार झालेली असतात आणि आज निवारो ते शेजाऱ्याकडे हा थं रात कृष्णा भंडारी बाकीच्या बाकीच्याकडे आणि अशा परिस्थिती भीत हा दिल्ली आशिल् ही रात्रीची घटना कळली आणि त्याच्यानंतर हा जो हा इंस्पेक्शन केले आणि मामलेदारांक दिले पण त्यांचेकडच्या मिळकत येतली काही ये ना कारण सगळे डॉक्युमेंटच गेल्ले असतात आणि पहिली घर बांधले दस्तऐवज ना अशा तर आम्ही सगळे वेन फॉलोअप करतले पण हा तात्काळ निर्णय घेतलो पाऊस तोणार असा आणि कितें तरी आसरो म्हणून आम्ही हे जमीन मालक असतात कडेन आम्ही संपर्क केला जमीन मालकान एक आमकां त्यांना घर बांधपा स्वतःची जागा दान केली आसा हा खूप खूप देव करूं करू आमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या वटच्यान आनी असे मनीस दानचूर हांगा त्यांना त्यांनी आपला जागो आयज एक इंच जागो कोण कौन कोणाक दिना पण तिने आपल्या जाग्या भितर एक परमनंट स्ट्रक्चर आनी आणि जेन्ना सांगले की स्ट्रक्चर काडटा ता आसतना त्यांना एक टॉयटाची व्यवस्था जर म्हणले की टॉयलेट बांधकाम आपण ऍडिशनल जागा दिशेन आम्ही ते आता त्या स्ट्रक्चरच्या शिवाय त्यांना टॉयलेट बी बांधपा शशिकांत भाऊ हाणे जागा दिल्ला असा हा खूप खूप देव बरं करू म्हणत असे खूप जण जाणशूर येतले आज मला दिसता की स्टिफनांनी काही पहिली पंचवीस हजार कोणाकडे दिले पण ते हा पवले ना <laughs> स्टीफन ती चौकशी करची की असे दानशूर लोक येतात त्या वेळार म्हजेर जांनी व्हिडिओ काढलो की आमदार असून हा पळयना वास्तविक पहिलं स्ट्रक्चर बांधता असतानाही मदत केली नंतर कोविडा वेळ तांकां गॅस सिलिंडर किंवा जीवना आवश्यक वस्तू हाडून दिल्ल्यो पण एकटो आमचो युट्यूबर येऊन ते ताजे खावन गेलो म्हणजेच खंयच्या मड्याच्या लोणचे लोणी खावपाचे मनीस हांगा लोकांना जे पहि आपण समाजसेवक म्हणून मुखार सरतात आणि पैसे दिले ते गडप करतात आणि खूप मोठ्या मोठ्या सगळ्यांचे व्हिडिओ काढतात आणि युट्यूबर म्हण प्रेस म्हणून दिसना की प्रेस मेंबर असे केटयत म्हणून ज्या बायल मनशेचे घरात भीत कोण करता करताना ती सदांच आत्वणांचे असा चली असा पदरांभत असा आणि त्यांना दिवसाखात कोणी मदत करता तुम्ही समाजसेवक म्हणून आणि त्याचे तुम्ही हात मारतात हा सारख्या दुर्दैव ना पण आज आम्ही निर्णय घेतलेला असा की स्वतःहून हांगा आमचे कार्यकर्ते किती नातले आज खुपशा जणांनी तरी खडी दिल्या कोणीतरी दिल्या